नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक बदलीच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेला आहे. O T T T T M S online बदली पोर्टलवर अपील करण्याकरिता सी ओकडे शेवटची मुदत आहे. बदली portal update appeal to C O मंजूर किंवा नामंजूर करण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण सत्र सुरू झालेलं आहे, अजूनही बदल्या सुरू झाले नाहीत. तर काय आहे आत्ताची अपडेट पूर्ण जाणून घ्या. तर बंधूंनो, शिक तर जिल्हा परिषद शिक्षक अंतर्गत बदलीसाठी बदलीपात्र अधिकार प्राप्त संवर्ग एक, संवर्ग दोन अशा सर्व याद्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अपील करण्यासाठी पोर्टलवर आजचा सत्तावीस जून हा शेवटचा दिवस आहे. प्रसिद्ध झालेल्या सर्व म्हणजे बदलीपात्र शिक्षक यादी, बदली अधिकारप्राप्त शिक्षक यादी, विशेष संवर्ग भाग एक, विशेष संवर्ग भाग दोन यादी व अवघड क्षेत्रासाठी पात्र शिक्षकांची यादी या सर्व याद्यांवर शिक्षणाधिकारी यांच्याकडे ऑनलाईन अपील करता येते. अपील करण्यासाठी सर्वप्रथम आपला मोबाईल नंबर टाकून ओ टी पी घेऊन लॉग इन करा. नंतर डाव्या बाजूला नंतर ओ टी पी टाकून लॉग इन करा. नंतर डाव्या बाजूला इंट्रा डिस्ट्रिक्टवर क्लिक करा. त्यानंतर लिस्टवर क्लिक करा. ज्या यादीतील शिक्षकावर आक्षेप घ्यायचा आहे त्या यादीवर क्लिक करा. पुढे विंडो ओपन होईल. त्यामधील निळ्या रंगाच्या अपील टू सी ओ बटनवर क्लिक करा. प्रसिद्ध झालेल्या याद्यांवर आक्षेप घेण्यासाठी ज्या शिक्षकांवर आक्षेप घ्यायचा आहे अशा शिक्षकाचे नाव, त्या शिक्षकाचा शाला I D, त्याचा शाळेचा युडायस नंबर, आक्षेपाचे नेमकी कार्य कारण नमूद करायचे आहे. पुढीलप्रमाणे विंडो ओपन झाल्यावर yes I have taken the require ॲक्शनच्या अगोदर असलेल्या चेकबॉक्सवर टिक करा व निळ्या रंगाच्या ॲक्सेप्ट बटनवर क्लिक करा. बदली पोर्टलची link O T T M H M A H A R D D dot com आहे. तर अशा प्रकारे जाऊन आपण करू शकता, कारण सत्तावीस जून दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत सी ओकडे जिल्हानिहाय अपील प्राप्त झालेले आहेत. तर आपणही जर आपल्याला अपील करायचे असेल तर यानंतर कुठल्याही प्रकारची अपीलसाठी मुदतवाढ मिळणार नाही असे सक्त सं संकेत आहेत. तर चला एकमेकांना शेअर करा बदलीबाबत, कारण आपण बदल्या झाल्या पाहिजे की नाही झाल्या पाहिजे. तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.